सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सध्या निवडणुकीच्या प्रवाहात असल्याने आदिनाथ सहकारी साखर कारखाना म्हणजे साधारण एक खूप मोठं पवित्र असं उद्योगाचं साधन असताना ते साधन टिकवायचं काम काही संचालकाकडून अथवा कुणाकडून झालं नसल्यामुळे ते एक आत्ता सध्या मोडकळीस आलेले आहे. आणि तरीही या निवडणूक लागल्या असल्यामुळे त्या निवडणुकीमध्ये दोनशे बहात्तर उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. त्याबाबत आपण कारखान्याची काय अवस्था आणि कसे चालवतील हे येणारे संचालक याबाबत युनियन प्रतिनिधी विजय शिंदे व साखरे नाना यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्याबाबत त्यांच्याकडून जाणून घेऊया. <clears throat> साखरे नाना, मला सांगा, कारखान्याची अवस्था आज तरी भग्न मंदिरासारखी झालेली आहे, तर त्याबाबत दोनशे बहात्तर उमेदवारांनी आता साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भाग घेतलाय, त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
हं. कारखान्याची परिस्थिती ह्या दोनशे बहात्तर उमेदवारांनी अर्ज भरणाऱ्यांना त्याची वस्तुस्थिती काय चालली हे माहीत नाही आहे. कामगारांचे पगार किती थकले, त्याच्यावर कर्ज किती आहे, ते चालवणारे आजी माजी संचालक त्यांनी काय केलेलं आहे, अधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे, ह्याचा कोणी अभ्यास केलेला नाही.
हम्म.
अर्ज भरायचा, पॅनल टाकायचे, कोण असेल पुढारी त्यांच्या हिशोबाने अर्ज भरायचे म्हणून भरले गेलेले.
बरं बरोबर आहे. काय मला सांगा, कर्मचाऱ्याचा पगार आणि कारखान्यावर एकूण असलेलं कर्ज साधारण किती असेल बरं?
आता कामगारांचे पगारच जवळजवळ आमची शंभर कोटीची केस आहे वीस वीसची, आणि त्याच्यानंतर वीसच्या नंतर पाच वर्ष झाले, म्हणजे जवळजवळ एक सव्वाशे ते दीडशे कोटी कामगारांचंच येणं आहे.
हा हम्म. हे नाही. आणि कारखान्यावर कर्ज?
हां, आणि कारखान्यावर कर्ज ज्या वेळेला तीनशे बत्तीस
तीन लाख.
साखर होती आपल्याकडे, त्यावेळेला एक एम एस सी बीचं आमच्याकडे एक पत्र हातात मिळालं होतं की एकशे सात कोटीची त्याची किंमत आहे, साखरेची किंमत.
हां हां हम्म. साखरेची. हां
आणि त्यानंतर आम्ही एम डी साहेबाकडे गेल्यावर काही कामगार घेऊन आम्ही चर्चा केली बरं की हे साखरेची एवढी किंमत आहे एकशे सात कोटी, तर त्याच्यावर कर्ज किती आहे?
हां
तर ते त्यावेळेला म्हणले आम्हाला ब्याऐंशी कोटी कर्ज आहे फक्त.
हम्म, हम्म.
मग साखरेतले त्याची तपास केली तर बरेचसे पैसे शिल्लक राहत होते, म्हणून आम्ही त्यांना मागणी केली की आम्हाला या साखरेच्या पैशातून काहीतरी मिळायला पाहिजे म्हणून कामगारांचा पगार मिळाला पाहिजे.
हां, म्हणजे कामगारांचा पगार. बरं बरं, ठीक आहे. आणि मला सांगा, आता साखर कारखाना तर आता काही संचालक म्हणतात की बिनविरोध केला पाहिजे, तर बिनविरोध केल्यानंतर जुनेच संचालक त्यावरती येतील का नवीन येतील?
हे बिनविरोध केले तर जे कोण बोललं असेल बिनविरोध करा, त्यांचं मी आभार मानतो किंवा त्यांचं अभिनंदन करतो. कारण कारखान्याची अवस्था पाहिली तर ती परिस्थितीनुसार एकदम बिकट झालेली आहे. पगार नाही आहे, शेडवर पत्रे नाही आहेत, कामगार राहतात तिथे लाईट पाणी नाही आहे. ही अवस्था असताना जर दोनशे बहात्तर अर्ज असतील तर ते दोनशे बहात्तर लोकांनी बसावं त्याच्यातून जे जुने तर संचालक आहेत त्यांनी तर सगळा कारखाना खाऊन टाकलेला आहे, हे तर कोणाला सांगायची गरज नाही.
बरोबर.
मग त्याच्यावर जे काही तज्ज्ञ लोक आहेत आपल्या तालुक्यात एवढे भरपूर तज्ज्ञ लोक आहेत की जेणेकरून ही संस्था पैसे टाकून पण चालवणाऱ्यासारखे आहेत.
हं. हं.
ह्याच्यात दोनशे बहात्तर अर्जामध्ये सहज कोणीतरी एक एक दोन दोन कोटी जमा केले किंवा पन्नास लाख किंवा दहा लाख जरी जमा केले तरी संस्था चालवू शकते. ती कोणाला बाहेर द्यायची गरज नाही, कारण तेवढे तज्ज्ञ आपल्या तालुक्यात. ठीक आहे, नेते मंडळी पाहिजे, पुढारी पाहिजेत, कोणाच तरी शासनाचा वरदहस्त पाहिजे, हे ज्या त्या वेळेला ठरवलं गेलं पाहिजे. कारण अगोदर तर संस्था इलेक्शनला उभं राहणाऱ्या लोकांनी एकत्र बसव बसावं अगोदर दोन तारखेच्या अगोदर, आणि त्याच्यावर सगळ्यांनी दोनशे बहात्तर लोकांनी चर्चा करावी आणि त्याच्यात कोण काय करू शकतो ह्यात माजी संचालक जर कोणी घेतला तर संस्था चालणार नाही. हे उघड आहे.
बरं, मग ऐका ना, आता हे लोक म्हणतात की काय काय तज्ज्ञांचं मत आहे की पवार आणि मोहिते पाटील यांच्या ताब्यात जर कारखाना गेला तर कारखाना सुरळीत चालेल, तेव्हा त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
हे बघा, पवारांकडे कारखाना गेला, मोहिते पाटलाकडे कारखाना गेला, तर त्यांची आज ते पाहतायत की आदिनाथची अवस्था काय आहे आणि त्यांचे कारखाने एवढे चांगल्या स्थितीत चालत आहेत, सहकार क्षेत्र आहे त्यांचे चांगले सर. मग इथे का कारखाना चालवणारा सक्षम माणूस तालुक्यात नाही आहे असं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं आपलेच काही लोक तज्ज्ञ मंडळी जी काही पुढारी आहेत काय आहेत ते कोणाला तरी चालवायला द्यावं अशी म्हणणारे आहेत आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर ते काय म्हणणारच आहेत, आम्ही चालवतो किंवा आम्ही हे करतो म्हणून असे, आणि ते चालवायला दिला तर चांगल्या स्थितीत चालवू पण शकतात, पण आपल्यातल्या लोकांनी चालवायला पाहिजे असं आमचं मत आहे.
बरं, मग मला सांगा, आता त्र्याण्णवला आपला कारखाना सुरू झालेला आहे, दोन पर्यंत व्यवस्थित चाललेला आहे. मग आता त्याच्या त्या मशनी वगैरे सगळ्या जुन्या झालेल्या आहेत. मग ह्या जुन्या मशनी झालेल्या आहेत, बरंचसं काय पत्र्याचं सेड नाही म्हणता पत्रे हे सगळं, मग जुन्या मशनी झाल्या तर मग कारखाना चालेल कसा, ऊस कसा गाळप होईल?
काय होते का, आपल्याकडे ऊस क्षेत्र जरी केळी आणि इतर काय पेरू लागवड झाले तरी ऊस क्षेत्र आपल्याकडे आपल्या कारखान्यापुरतं भरपूर आहे. पंधरा सतरा लाख टन आपल्या कारखान्याला एवढं गाळप होत नाही तरी दोन तीन कारखाने एवढं गाळप करू शकतो, एवढं ऊस आपल्याकडे आहेच तालुक्यात. पण ही मशिनरी आहे ना, मशिनरी आपण काय अख्खी बदलत नाही कधीच. आपण गाडीसारखे एखादा पार्ट गेला तेवढंच बदलतो, गाडी आपण लगेच हे करत नाही.
हां हां बरोबर आहे.
तसं प्रत्येक वर्षी आम्ही कामगार मेंटेनन्सला असतो ह्याच कारणास्तव असतो की आपला कुठला पार्ट गेलेला आहे, मग त्याची मागणी करून आम्ही ते मेंटेनन्स करून तो आपल्याला सहा महिने चालेल की नाही ह्याची तो कामगार प्रत्यक्ष काम करणार असतो, त्यामुळे त्याला त्याची गॅरंटी असते हे चालू शकतो बाबा, हे आपल्याला काही गरज नाही.
हां. हं. हं, हं.
अशा प्रकारे अजून मशिनरीला तसा मेंटेनन्स खर्च नाही आहे. आणि पत्रे वगैरे आणि इतर काय हे लोक जे किरकोळ पाईप वगैरे हे काय एवढं मोठ्या खर्चाच्या बाबी नाही आहेत. फक्त आपल्याकडे त्याचा असा भाव केला जातो की कारखाना एकदम हे झाला पाहिजे ते झाला पाहिजे असं परिस्थितीनुसार.
हं, हं. नाही नाही पण मशिनरी व्यवस्थित आहे का आता सगळ्या कारखान्याचे गाळप होईल असे?
आता एकोणीसपासून मशिनरी बंद आहे.
हां.
मग बंद मशिनरी थोडीशी चालू करायला आता काही सडलेले असतील, काही गंज पकडलेले असेल किंवा पाईपलाईन त्याच्यात माल शिल्लक असल्यामुळे साफसफाई नसल्यामुळे त्याच्यात थोडंसं दुरवस्था झालेली आहे.
हं.
त्याला काही चालू करणं म्हणजे तेवढ्या हिशोबाने नाही.
तेवढे तालुक्यातल्या लोकांना सक्षम आहेत, तेवढा त्यांच्याकडे पैसा पण आहेत. आज मोठे बागायतदार आहेत इथे काही लोक आणि त्यांची इच्छा आहे संस्था चालवावी फक्त.
हो.
आणि कामगारांची इच्छा तर ती चालली तर आम्हाला पगार मिळेल. हे आमच्या नावाने कोणीतरी असं वाईट बाहेर बाहेर पसरले आहेत. काही व्यापारी आम्हाला म्हणले तुम्ही साखर अडवली, हे अडवले. म्हणलं आम्ही अडवले नाही, आम्ही त्या साखरेतले काहीतरी हिस्सा आम्हाला पैसे मागितला, असं आमची कोर्टात केस आहेत.
नाही, मला सांगा, कारखाना आज इतक्या दिवस झाला बंद आहे. त्र्याण्णव ते दोन हजार पर्यंत गोविंद बापू, गिरधरबाई देवी, रावसाहेब पटेल अशा महा अशा चांगल्या म्हणजे जुन्या जाणकार लोकांनी कारखाना व्यवस्थित चालवला. त्याच्यानंतर कारखाना चालूच नाहीये. त्याच्यानंतर कारखाना बंद पडला, अनेक काय झालं म्हणजे ठीक आहे, अनेक काय आंदोलन झाले वगैरे वगैरे झाले. पण काही दिवसापूर्वी म्हणजे वीस एकोणीसच्या दरम्यान अथवा वीस एकवीसला काही तज्ज्ञ संचालकाची नेमणूक केलेली होती. तज्ज्ञ संचालक तज्ज्ञ संचालकाची नेमणूक केली होती, तरी कारखाना आपला चालू झाला नाहीये.
हो, तज्ज्ञ संचालक. तर काय तज्ज्ञ संचालक कोणाला म्हणावं की कोणाला घ्यावं हेच मुळात शासनाला बी लक्षात आलं नाही आणि तालुक्यातल्या लोकांनी, सभासदांनी तज्ज्ञ कोण आहे, तो काय करू शकतो ह्याचं गांभीर्य किंवा कुठल्या जनरल मिटिंगला किंवा त्या संदेश संचालक जाऊन विचारलेलं नाही.
हा हा हम्म. हम्म. हा.
हो, तुम्ही तज्ज्ञ संचालक म्हणून आलात तर या वर्षी संस्था चालू करणार आहात का, शासनाकडनं काय मदत आणणार आहात का, किंवा कामगारांचे पगार देणार आहात का?
हम्म.
मग ते चालू करायची ज्याची कुवत आहे त्यालाच तज्ज्ञ म्हणून आणायला पाहिजे होतं यांनी. आणि ती सगळ्यात मोठी चूक केली. तज्ज्ञ म्हणजे इथे जे संचालक जे गेलेले आहेत, ज्यांनी संस्थेची वाट लावलेली किंवा इतर तालुक्यात जे पुढारपण म्हणून आम्ही तज्ज्ञ झालो म्हणणार आहेत, त्यांनी तालुक्याची वाट लावली.
हम्म. हम्म. हा. हम्म.
हे सगळे जग जाहीर असताना त्यांना तज्ज्ञ म्हणून तिथे बसवले, त्यामुळे संस्था चालू शकत नाही.
म्हणजे तज्ज्ञ संचालक जी नेमणूक झालेली आहे ती शेअर्स होल्डर म्हणा अथवा तुमच्यासारख्या लोकांनी त्याच्याकडे कुठल्या म्हणजे त्या तज्ज्ञ म्हणून त्याच्याकडे चांगल्या अँगलमध्ये बघितलं पाहिजे होतं, त्यालाच काय माहिती नसल्यामुळे तुमचीच मोठी कोंडी झाली असं वाटतंय.
हो, कोंडी झालेली. हो,
मग मला सांगा, आता बिन कारखाना बिनविरोध काढणे अथवा कारखान्याच्या इतर लोकांना देणे का आपल्या तालुक्यामध्ये कोण मायचा लाल असा नाही का की जे कारखाना चालवू शकेल?
आपल्या तालुक्यात भरपूर मायकल आले.
हम्म.
आपल्या तालुक्यात कलेक्टर लेवलची मुलं आहेत, आहेत इंजिनियर आहेत, I T I क्षेत्रातली आहेत, सगळ्या प्रकारचे आपल्याकडे मुलं आहेत. पण त्यांना प्रोत्साहित पुढे घेणारे आपले हे पुढारी कंपनी किंवा ते त्यांना घेतलं त्यांना अडचण येते, मग ते खायला मिळत नाही. आज दोनशे बहात्तर लोकांमध्ये बी अजून असू शकतात अर्ज जे भरले, त्यांनी एकत्र बसावं. दोन तारखेच्या आत त्यांनी अर्ज माघार घ्यायच्या अगोदर एक वेळ नाही, अजून तीन वेळा बसावं आणि त्यातून त्यांनी चर्चा करावी की आपण संस्था चालवणार आहे कसं.
हा
फक्त संस्था चालवायची कशी एकाच विषयावर बोलावं.
हा
संचालक कोणी व्हायचंय काय नाही व्हायचंय ते मग शेवटी जनता ठरवणारच आहे इलेक्शन लागलं.
हा शेअर्स होल्डर संचालक.
पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर पैसा उपलब्ध करायचा कसा, तालुक्यात पण पैसा आहे, पैसा पण उपलब्ध होईल. आणि जे संचालक होणार आहेत त्यांच्या हिमतीने काही पैसे कमी असतील तर अजून काही सभासद तालुक्यात की संस्था चालवा असे म्हणणार आहे आणि आपली संस्था चालवायसाठी प्रयत्न करणारे संचालक असेल तर त्यांनी या एक दोन तीन दिवसाच्या आतच कुठला तरी सभागृहात किंवा बाहेर ओपन बसावं, जिथे चांगली एखाद्या शेतकऱ्याच्या झाडाखाली बसावं.
हा
त्यांनी दोनशे बहात्तर लोक बसायला लई मोठी जागा लागणार नाही.
नाही, बरोबर.
कोणाची अडचण, कोणाचं जमीन, कोणाचं दादागिरी हा विषय तिथे येणार नाही. त्यांनी स्वइच्छेने स्वतःच्या इच्छेप्रमाणे बोलावं आणि त्याप्रमाणे कारखाना चालू कसा होईल या पद्धतीने चर्चा व्हावी.
ओके ओके मला सांगा आता पवार साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही कामगार म्हणून आज बरेचसे कामगार जवळजवळ आपल्याकडचे पाचही कारखाने बंद आहेत. गोविंद पर्व असेल, दुसरी गोष्ट मकाई, कमलाई, भैरवनाथ आणि आदिनाथचं तर काय सांगायलाच नको. आज मला सांगा, कामगार म्हणून सगळे कामगाराचे जवळजवळ आयुष्य बर्बाद झाले, सगळे कामगार देशधडीला लागलेले. तुम्हाला कामगार म्हणून ह्या नवीन संचालकाकडून काय अपेक्षा आहे?
नवीन संचालक मंडळाने अगोदर कामगारांचा विचार करूनच अं, निवडणुकीला उभं राहावं. त्यांनी एक हौस मौज म्हणून उभं राहू नये कोणी. कारखान्याची संपूर्ण परिस्थिती त्याचं अवलोकन करावं अगोदर आणि नंतरच कारखान्यावर अं, म्हणजे निवडून येण्याची इच्छा बाळगावी त्यांनी. कारण का कामगारांचे आज अं, जवळजवळ दीडशे कोटी रुपये थकीत आहेत.
हां हां
कामगार काय काय म्हणजे अं, मयत झाले ते, काही रिटायर झालेले आहेत, त्यांना अजून पेन्शन लागू नाही,
आत्महत्या केली.
हम्म.
कोणी आत्महत्या केल्यात, त्यांचे पूर्ण म्हणजे पूर्ण देशोधडीला लागलेले आहेत. त्यामुळं त्यांचा अगोदर विचार करून त्यांना डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी अं, कारखान्याचं इलेक्शन लढावं असं आम्हाला वाटतं.
आता आपण पाहिलं की आदिनाथ सहकारी कारखाना हा एक पवित्र मंदिरासारखा होता. आज त्या मंदिराची अवस्था भग्न मंदिरासारखी झालेली आहे. तेव्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व संचालकांनी अथवा सर्व जेवढे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या लोकांनी आज हे कर्मचारी प्रतिनिधीच्या म्हणण्यानुसार सर्वांनी एकत्रित बसून जर कधी जर योग्य विचार केला आणि सर्वांनी जर कॉन्ट्रीब्युशन केलं तर हा कारखाना निश्चित उभा राहील, असं युनियन प्रतिनिधी नाना साखरे व विजय शिंदे यांच्या तोंडून कळत आहे. The great India news, Namdev Gaikwad.